Nagpur शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष प्रशांत पवार व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहर अध्यक्ष विश्वजित तिवारी यांच्या उपस्थितीत नागपुरातील शंकरनगर चौक येथे एक जुलै सोमवार रोजी अंमली पदार्थ व नशाबंदी जनजागृती मोहीम आणि अवैध टेरेस बार, हुक्का पार्लर, ड्रग्जपासून तरुण पिढी वाचवण्याकरिता आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी नारे निदर्शने करत सरकारला घेरलंय. शंकरनगर चौक परिसरात कार्यकर्त्यांनी रस्त्यात फिरून हातात हुक्का घेऊन हुक्काला लागणाऱ्या साहित्याला जाळून विरोध दर्शवलाय. याविषयी महान्यूज सेवनशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष प्रशांत पवार यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातर्फे विद्यार्थी काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस यांच्या आ, म, मार्फत आज आम्ही इथे एक मोर्चा काढला, जो हुक्का पार्लर, पब आणि अवैध टेरेस बार यांच्या विरोधामध्ये आहे. हे ताबडतोब बंद करावं. रात्री दोन दोन वाजेपर्यंत, तीन तीन वाजेपर्यंत हे चालू राहतं. इथं अवैध हे ड्रग्ज विकल्या जातं. त्या ड्रग्सच्या विरोधामध्ये आणि दारू, जे अवैध दारू विकल्या जाते त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज हे आंदोलन छेडलेलं आहे. समोरची भूमिका जर आठ दिवसामध्ये हे टे-, टेरेसवरचं अवैध बांधकाम जर कॉर्पोरेशनने नाही तोडलं आणि जर एक्साईज, अ, सुप्रिटेंडेंटनी जर ताबडतोब याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही आठ दिवसामध्ये याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून स्वतः, अ, बार हे जे अवैध बार आहेत याच्यावर, अ, कारवाई करण्यास भाग पाडू.
MAHA NEWS सेवन करता कॅमेरा पर्सन राजेश जंगितवारसह रिंकू पानतावणे, नागपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.